आपल्या मतदारसंघामध्ये दोनशे त्रेसष्ट गावं आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ दो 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 पाहुणे दोनशे ते दोनशे ऐंशी गावं माझी पूर्ण झालेली आहेत प्रचार करून आता राहिलेली गावं माझी एक दोन तीन दिवसामध्ये पूर्ण तीसुद्धा होतील तीसुद्धा पूर्ण होतील आणि आता ज्या ज्या गावामध्ये मी जातोय त्या ठिकाणी अगदी उ उद, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय लोकांना दोन्ही जे उमेदवार हो आहेत नितेश राणे असेल किंवा संदेश पारकर असेल यांची हात मिळवली असल्याची त्यांना सुद्धा खात्री ही होत आहे आणि नक्कीच मला त्यांनी पाठिंबा सर्वांनी दिलेला आहे आणि अं जीत आपली निश्चित होते हा आणि जो संशय मी संदेश पारकर यांच्या अं म्हणजे यांच्यावर करत आहे त्याला कुठेतरी त्याने स्वतः संतेश पारकर यांनी स्वतः कुठेतरी त्याला दुजारा दिलेला आहे त्या रापण महोत्सवामध्ये ते आणि नितेश राणे जे एकत्र दिसत आपल्याला त्याचं हे आपल्याला ज्वलंत उदाहरण आहे